akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सर्व राज्यांना सूचना. महानगरांमधल्या विविध वाहतूक सुविधांमध्ये सुसूत्रीकरणासाठी एकात्मिक महानगर वाहतूक प्राधिकरण स्थापन करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल कुठलंही अवमानकारक वक्तव्य न करण्याची सर्वोच्च न्यायालयाची राहुल गांधी यांना ताकीद. आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि इस्रोचे माजी अध्यक्ष के. कस्तुरीरंगन यांचं निधन. पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या सूचना केंद्र सरकारनं सर्व राज्यांना दिल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा संदेश दिला. सिंधू जल कराराच्या संदर्भात अमित शहा संध्याकाळी बैठक घेत आहेत. त्यात केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांची यादी तयार झाली आहे. त्यांनी तात्काळ देश सोडावा यासाठी प्रयत्न केले जातील. दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नांदेडमध्ये बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच बाजारपेठा, दुकानं, शाळा, महाविद्यालयं, कोचिंग क्लासेस बंद होते. लातूरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच शहरातल्या बाजारपेठा, दुकानं बंद होती. गंजगोलाई इथं निदर्शनं करण्यात आली. नागरिकांचं जीवनमान सुलभ करण्यासाठी शहरी परिवहन सेवेत आमूलाग्र बदल आवश्यक असून त्यासाठी एकात्मिक महानगर वाहतूक प्राधिकरण स्थापन करावं, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. ते आज MUMBAI त यासंदर्भात आयोजित बैठकीत बोलत होते. सध्या वेगवेगळ्या महानगरांमध्ये महापालिका, राज्य परिवहन महामंडळ, रेल्वे, मेट्रो आदी यंत्रणांच्या माध्यमातून परिवहन सेवा सुरू आहेत. महानगरांमधल्या परिवहन सेवेच्या विकास आणि विस्तारासाठी एकात्मिक महानगर वाहतूक प्राधिकरण स्थापन करणं गरजेचं आहे. या प्राधिकरणाच्या माध्यमातून विविध परिवहन सेवांचं एकच भाडं, शहरांमध्ये सुरू असलेले परिवहन प्रकल्प आदींबाबत समन्वय साधणं सोयीचं होईल, असं ते म्हणाले. MAHARASHTRA विमानतळ प्राधिकरणाच्या संचालक मंडळाची 91वी बैठकही यावेळी झाली. आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळावर 2 हेलिपॅड आणि 8 वाहनतळ उभारायला मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत मान्यता दिली. अमरावती विमानतळाच्या धावपट्टीच्या विस्तारीकरणाचा आराखडा सादर करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले.
Mumbai तल्या नागरिकांचा प्रवास अधिक सुखकर होण्यासाठी बेस्टनं अत्याधुनिक बस आणि प्रभावी सोयीसुविधा पुरवतानाच स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत निर्माण करावेत, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिल्या. ते आज MUMBI त बेस्टच्या आढावा बैठकीत बोलत होते. MUMBAI महापालिकेच्या अर्थसंकल्पात वाहतुकीसाठी 3% राखीव तरतूद केली तर याचा बेस्टला फायदा होईल, असं त्यांनी सांगितलं. टोल माफ करावेत, कर्मचाऱ्यांच्या देण्यापोटी 1658 कोटी रुपये मिळावेत, सरकारी कर माफ करावा, अशा मागण्या बेस्टचे व्यवस्थापक श्रीनिवास यांनी केल्या. त्यावर याबाबत प्रस्ताव सादर करावेत, शासन त्याचा सकारात्मक विचार करेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 2047पर्यंत विकसित भारताचं ध्येय गाठण्यासाठी पोलाद उद्योगानं पुढाकार घ्यावा, असं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. ते आज MUMBI त इंडिया स्टील 2025 आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेत बोलत होते. स्टील उद्योग भारताच्या संकटात टिकण्याच्या क्षमतेचं प्रतीक असावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकार अनेक विकसित देशांशी FTA अर्थात मुक्त व्यापार करण्याच्या प्रक्रियेत असून त्यामुळे भारतीय स्टीलच्या निर्यातीला चालना मिळेल, असं गोयल यांनी सांगितलं. कालपासून MUMBI त सुरू असलेल्या या परिषदेला रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दूरस्थ पद्धतीनं संबोधित केलं. गेल्या 10 वर्षात पायाभूत सुविधा आणि कारखानदारीला केंद्र सरकारनं चालना दिल्यामुळे भारतीय रेल्वेमध्ये पोलादाची मागणी अनेक पटीनं वाढली आहे, असं त्यांनी सांगितलं. उद्योगांनी त्यांच्या गरजा सांगितल्या तर त्या अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्हाला उत्पादन करता येईल, असं ते म्हणाले. भारताला ग्रीन स्टील अर्थात कार्बन उत्सर्जन आणि वातावरणाचा परिणाम कमी करणाऱ्या शाश्वत पद्धतीनं उत्पादित केलेल्या पोलादाची जागतिक राजधानी बनवण्याचं आवाहन केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या परिषदेत केलं. तर आपल्या अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी गरज पडली तर पोलाद उत्पादनाला मोठा वाव असल्याचं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल कुठलंही अवमानकारक वक्तव्य करू नका, अशी ताकीद सर्वोच्च न्यायालयानं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना दिली आहे. नोव्हेंबर 2022मध्ये भारत जोडो यात्रेदरम्यान अकोल्यात झालेल्या सभेत त्यांनी सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यासंदर्भात न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि मनमोहन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. यापुढं स्वातंत्र्य सैनिकांबद्दल अशा प्रकारची वक्तव्य केली तर न्यायालय स्वतःहून कारवाई करेल, असा इशाराही खंडपीठानं दिला. यापुढं अशी वक्तव्य करणार नाही, असं आश्वासन राहुल गांधी यांचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी न्यायालयाला दिलं. त्यानंतर न्यायालयानं गांधी यांना बजावलेल्या समन्सला स्थगिती दिली.
सर्वोच्च न्यायालयानं स्वातंत्र्यवीर सावरकरांवरून राहुल गांधी यांना लगावलेल्या चपराकीनंतर ते यापुढं स्वातंत्र्यसैनिकांचा अपमान करणार नाहीत, अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचं आज बेंगळुरू इथं त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण या नागरी सन्मानांनी गौरवण्यात आलं होतं. 1994 पासून 2003 पर्यंत ते इस्रोचे प्रमुख म्हणून कार्यरत होते. कस्तुरीरंगन यांनी PSLVच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. तसंच त्यांच्या कार्यकाळात चांद्रयानासारख्या मोठ्या मोहिमांचं नियोजन करण्याची सुरुवात झाली होती. निवृत्तीनंतर त्यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती आणि कर्नाटक ज्ञान आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. उच्च शिक्षण, तंत्रज्ञान आणि पर्यावरणासारख्या विविध विषयांवर सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं होतं. डॉक्टर कस्तुरीरंगन यांनी MUMBAI विद्यापीठातून भौतिकशास्त्रात पदवी आणि पदव्युत्तर पदवी घेतली होती. 1971मध्ये अहमदाबाद इथल्या भौतिक संशोधन प्रयोगशाळेत काम करताना प्रायोगिक उच्च ऊर्जा खगोलशास्त्र या विषयात त्यांनी डॉक्टरेट मिळवली होती. डॉक्टर कस्तुरीरंगन यांनी इस्रोचे प्रमुख म्हणून भारताच्या अंतराळ कार्यक्रमाच्या उत्क्रांतीत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण तयार करण्यासाठी जे काम केलं, त्यामुळे पुढच्या पिढीच्या जडणघडणीसाठी उपयुक्त ठरत असल्याची भावना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शोकसंदेशात व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही कस्तुरीरंगन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज MUMBI तल्या कुलाबा इथं आर्चबिशप हाऊसमधल्या प्रार्थनासभेत रोमन कॅथोलिक चर्चचे प्रमुख दिवंगत पोप फ्रान्सिस यांना आदरांजली वाहिली. या प्रार्थनासभेला MUMBI चे आर्चबिशप जॉन रॉड्रिग्ज, विविध धर्मांचे प्रतिनिधी आणि MUMBI तल्या विविध देशांचे वाणिज्यदूत उपस्थित होते. दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात निर्माण झालेल्या तणावाचा परिणाम आज देशभरातल्या शेअर बाजारांवर दिसला. सुरुवातीला तेजीत सुरू झालेल्या शेअर बाजारांनी नंतर मोठी घसरण नोंदवली. व्यवहार सुरू असताना सेन्सेक्स 1000हून अधिक आणि निफ्टी सुमारे 400 अंकांनी घसरला होता. नंतर घसरण थोडी कमी झाली आणि सेन्सेक्स 589 अंकांनी घसरून 79,213 अंकांवर तर निफ्टी 207 अंकांनी घसरून 24,039 अंकांवर बंद झाला. IPL T20 cricket स्पर्धेत आज चेन्नई सुपर किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद यांचा सामना होतोय. चेन्नई इथं थोड्याच वेळात 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. हैदराबादनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. हवामान.
येत्या 2 दिवसात राज्यातल्या चारही विभागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सर्व राज्यांना सूचना. महानगरांमधल्या विविध वाहतूक सुविधांमध्ये सुसूत्रीकरणासाठी एकात्मिक महानगर वाहतूक प्राधिकरण स्थापन करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल कुठलंही अवमानकारक वक्तव्य न करण्याची सर्वोच्च न्यायालयाची राहुल गांधी यांना ताकीद. आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि इस्रोचे माजी अध्यक्ष के. कस्तुरीरंगन यांचं निधन. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 akashvani मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.